पालकांनो, तुमच्या मुलांना सांभाळा. Ambernath मध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात 2 चिमुकले गंभीर जखमी. Ambernath शहरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय. आता तर हे भटके कुत्रे चिमुकल्यांच्या जीवावरच उठले. या कुत्र्यांची लोकांमध्ये अक्षरशः दहशत पसरली आहे. हे आम्ही का म्हणतोय, कारण हा व्हिडिओ पहा. पुन्हा एकदा पहा, अंगाचा थरकाप उडवणारं हे दृश्य आहे Ambernathच्या बुवापाडा परिसरातलं. हा चिमुकला घराजवळच्या गल्लीत खेळत होता, तेव्हा अचानक एका भटक्या कुत्र्यानं त्याच्यावर हल्ला केला. कुणाला काही कळायच्या आत या कुत्र्यानं चिमुकल्याचे लचके तोडायला सुरुवात केली. सुदैव म्हणजे शेजारीच असलेल्या महिलेच्या ही बाब लक्षात आली आणि तिनं या कुत्र्याला पळवून लावलं, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. आता ही दुसरी घटना पहा. या व्हिडिओतही एक चिमुकला दिसतोय, त्याच्यावरही एक भटका कुत्रा झडप घालतो. Ambernathच्या खुंटवली परिसरातली ही घटना आहे. भर वस्तीत सर्वांसमोर हा कुत्रा या लहानग्यावर हल्ला करताना दिसतोय. या दोन्ही घटनांमध्ये कुत्र्यानं हल्ला केलेली लहान मुलं गंभीररित्या जखमी झाली आहेत. या घटनेतून Ambernath शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात पालिका प्रशासन सपशेल अपयशी ठरलंय. आता कुणाचा बळी गेल्यावरच नगरपालिका प्रशासनाला जाग येणार का, हाच खरा सवाल आहे. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.